शुभ सकाळ सगळ्यांना. तर बघा आता सकाळ सकाळी म्हणजे आज सकाळ सकाळी म्हणता येणार नाही, आता साडेआठ वाजलेत, खूप उशीर झालाय मला, कारण की मला लवकरच लागायचं होतं स्वयंपाकाला, भरपूर सारे काम होते माझ्या मागं. तर नळाला पाणी सुटलं होतं आणि आता बरेच दिवस झाला आमच्या इथं पाण्याचा जरासा प्रॉब्लेम यायला लागलाय. तर नळाला पाणी सुटलं होतं, तर मग पाणी वगैरे भरून घेतलं आणि त्यानंतर ना मी स्वयंपाकाला लागले. तर तवा वगैरे ठेवलेला आहे, आता म्हणलं पीठ कोंबून घ्यावं तोपर्यंत. आणि आज ना वैष्णवीच्या लग्नाच्या पण आम्हाला कुरवड्या बनवायच्या, तर मग त्याची पण घाई चालू आहे आणि त्यातली त्यात माझा पाय पण मोडलाय.
नेमकं लग्नामध्ये असं बनवतात तरी काय काय? काल सांडगा बनवला, आज कुरडया बनवायच्या, परत उद्या काय बनवायचं असेल, परवा काय बनवायचं असेल.
तसं काय नाही, दोनच वस्तू बनवायच्या असतात, कुरवड्या आणि वडा.
हां,
कुरवड्या आणि वडा बनवावा लागतो,
कुरवड्या आणि वडा, अजून काय असतं का?
काय नाही तेवढंच तेवढंच असतं. आणि पुन्हा त्याला मग दुसरी तयारी करून घ्यायची, कारण की पाण्याची पण अडचण असल्यामुळं पाणी ते लागतं कुरवड्याला, त्याला सारखं पाण्यातनं काढायचं, त्यामुळं त्यांनी लवकर करून घेतला. आणि आता घाई पण आता कसं एक एक कामं लवकर आवरून घ्यायचे, त्यामुळं त्यांना वाटते होते का नाही होते का नाही. आणि त्यानंतर आम्हाला वैष्णवीच्या लग्नाची पण खरेदी करायला जायचे लवकरात लवकर.
एक तुम्हाला दिसतंच मित्रांनो, आता एक काही दिवसामध्ये वैष्णवीच्या लग्नाची खरेदी, कपडे वगैरे असं काय, भांडे वगैरे भरपूर, हा तेच आमच्या सगळ्यांची खरेदी, आमचे कपडे वगैरे असो, या सगळ्या गोष्टीची खरेदी करण्यासाठी आता आम्हाला बघू, विचार चालू आहे आमचा बाहेरगावी जायचा.
म्हणजे तिची बी खरेदी आणि आमच्या सगळ्यांची
एक तर पुणेच, नाही तर मग दुसरं ठिकाण बघूया, जर चांगलं सापडलं तर आम्ही तिकडे खरेदीला जाऊ. ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच सांगणार आहे कुठे जाणार आहे खरेदीसाठी. आणि अनुष्काला बघू आता काय कशी साडी घ्यायची काय नाही, त्याच्यावर डिपेंड राहणार आहे.
भारीच घ्यायची, नाही नाही भारीच घ्यायची
आणि आमच्या वैष्णवीचं जे डिसाईड झालेलं आहे काय काय घ्यायचं, अगोदर डिसाईड केलेलं आहे पूर्णपणे. <laughs> हळूहळू घ्या, तुला भारीमधली साडी घ्यायची आहे.
मला. सा
बरं, भारीमधली साडी घ्यायची तुला.
मग भारी मधलीच घ्यायची, मी तेव्हा मागितली होती पण आता घ्यायची मला.
बरं ठीक आहे, चला घेऊया. तो ही हे आवरून घे तोपर्यंत मावशी आलेली तिकडं, मावशी तुझी वाट बघत बसली होती, मा आत्ताच आवाज दिला होता तिनं, एवढं कर आणि जा लवकर तिकडं.
तिकडे जायचंय मला कुरवड्याला. कसं
सगळ्या जणी गेल्या, दोघीच राहिल्या आता फक्त. हा काय केलंय?
ते केलं ना तिथे आम्ही मगच आलेलो घरच्याच, पण आम्ही ते सगळे घालत होते म्हणून घालून दिल्या. चहा केला, चहा हे केला,
चहा बी केला. इथे गेला, कुठे गेला?
खाली केलता, इथं वरी आणला होता.
इथं करायचा ना मग वरी
इथं कुठं करायचं
मस्त इकडून भरून देते, तू इकडे टाकते. पायाचं बरं आहे का? लंगडू नको, नीट चल. हा
काय मिळच लागल,
जाऊन थोड्या वेळाने आता गटकीत मध्ये बरं वाटतं, नको जायला. आणि पुन्हा मध्ये जाऊ, जावात लागन. सूज आहे थोडी अजून उतरली नाही, उतरती पुन्हा चढती, जास्त चलली की पुन्हा चढती, असं व्हायला लागले. तिला म्हणलं मी चलत जाऊ नको जास्त,
चालल्याशिवाय कोणतं काम आहे का?
आपण थोडंफार बसून थोडं हे असं तू तिथं भर, नाही ते बघूनच इकडे उचलून ठेवा. कुठं कलर टाकता काय करता.
खालचं घेऊ नका.
नहीं तो लेकिन नहीं
<coughs> काय आवरलं, थोडं राहिलंय.
बघा.
पाच किलोचं केलेलं ते म्हणून लय मोठा चिक झाला.
हम्म हम्म पाच किलो करने.
हवंच तुम्हाला लई.
लग्नाच्या कुरवड्या तर घरच्या बी कुरवड्या झाल्या.
हाँ, कैसा भी करने में नहीं आ रही है.
आणि ह्या ह्या हे आहेत का पांढऱ्या त्या जरा असे पाच बोट उमटायचे ह्याचे.
ठीक है.
हा कुकूचे नाही, हे लाल ह्याचे, लाल गुलाबी कलरचे उमटावच लागत त्याच.
हम्म अभी लाल होय ना अभी.
कोणाला तर करायले.
पूजा की उन्होंने घुटकी दे गए थे भी आ रहे, वो भी आ रही, उन्होंने भी घुटकी दे.
हम्म, हम्म. इकडे बस. ऐ
तुला कसं काय
हा अहो माझ्या पायासाठी बसले मी तिथं, उभं राहिलं जात
इकडे बस.
दस पिले.
नाही. हं.
गोळ्या खाल्ल्या? अहो, गोळ्या तुला आणायचे राहिले होते ना आज.
बस
मला लक्ष तरी करायचं, मी आणले असताना मग आणू.
अरे मी बोलते बोली की मग आवाज दे बोलते पुन्हा
उसकी बाबा आहे. बरं जाऊ दे.
बताओ बापा काय करते कलर रोखणार आहे अनुष्का या
का बाबा
टाका काय नाही होलं,
दे टाकून, जाऊ दे,
दस कलर हो काय
थोडं टाका आणि थोडा द्या टाकून.
दे टाकून.
बस नाही इसमें ना पाणी
फेंट फेंट बी नाही ना यार.
काय ना
पाणी लय सुटले आज आहे.
पाणी नुसतं वाया चाललंय आज, नुसतं वाया
झालं का नाही पण
नाही काय करा पण पण पाणी
चाललंय आज पाणी.
असं पैप दुमणार.
काय कुठं दुमडायचं पैप आता?
नाही ना बाद बाद
ए कुदळ नाही तिकडे
सगळ्याच वाया चाललंय पाणी.
किसके हाथ
बंद करायला पाहिजे त्यांनी आता. किती वेळ चालू ठेवते काय माहिती.
भावी तुमच्या इथं कुदळ आहे?
मुझे उधर काय करे
हम्म
कुदळ कशाला कुदळ?
कशाला?
आज पै बुज आहे तिला काढा.
हा राहू दे, उगं फुकट छान पण नको करतो.
बाबा म्हणले बाबा म्हणले
हा आल्यावर करतो ना बाबा, राहू दे.
पण आमच्यात कुदळ नाही ना बाबा.
हम्म
खुरप खोरे आहेत.
झालं, आवरलं आता हे.
आवडलं आता थोडंच लागलं.
आता काय करायचं राहिलं?
सगळ्या जणांच्या हातात आहे. थोड्या थोड्या थोड्या. आता मला राहिलंय लास्टच गाठी गाठी तीच.
<laughs>
चहा पाणी करून येऊस तर सगळं मस्त वरचा वरचा चिक गेला. आता गार चिक झाला तुम्हाला करायला या ना. पण आता काय
घराला कलर दिला भारी वाटेन यार आपल्या,
हम्म देऊ ना.
आहे का नाही? कलर नाही तर सुका सुका वाटतंय. कसा तंबू बंबू उभा दिसतंय.
तिथं काय आहे?
हा आज ते सत्यनारायण वाटतंय.
काय कोणाचं लग्न झालं तिथं? हा त्यांचं वय लय उशीर
हा त्यांचंच आहे. जेवायला जाते का?
सत्यनारायण ते
होते तुझं आजच्या दिवस पिक्चर बघणं. अय जेवायला तर वाढ.
चलो चलो हे काय सामान आणलंय सगळं.
तर मित्रांनो हे बघा आता नऊ वाजलेत, नऊ वाजता आमचे जेवण चालू आहे. आणि जेवणाला आज काय स्पेशल केलं माहिती का अनुष्का तुम्हाला? लयच भारी म्हणजे लय भारी. हे बघा इकडं, हा गाराच का
गार पाणी का? गार पाणी नाही
हे बघा पिल्लू इकडे झोपलाय, बघा कसा मस्ती करतोय. ए इकडे बघ अंशू, ए अंश इकडे बघ, वाव कसा बघतो लगेच. आव. हे बघा मित्रांनो आज स्पेशली काय बनवलंय, बघा मित्रांनो, अनुष्कानं आज बनवली आहे खिचडी. तिला स्वयंपाकाचा लय म्हणजे लय कंटाळा आला होता आज, त्यामुळे ती म्हणली चला आज खिचडीच बनवूया, खिचडीच खाऊया सगळेजण. आज आमची वैशो पण इकडेच आहे जेवायला.
ह्याच्या पुढे करा ना, ह्याच्या पुढे करा ना.
<laughs> पी पाणी पी. हां हो, टरबूज पण आहे. हे बघा पापड पण त तळलेले आहेत. आणि तिकडे अंशू बघा कसा करतोय,
पापड दिसायलेत ना समोर.
त्याला काही दिसलं काही बी ओढावं वाटतंय, काही पण ओढावं वाटतंय. हा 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 माझं फेवरेट मित्रांनो चपाती आणि खिचडी, या दोन्हीचं मिक्स करून खायचं. काय झालं तुला? काय झालं? हा शांत बस ना. अह, अह, मग कसे पाय हलवतं लगेच. ओ तुला भूक लागली? हा काय मला ते पापड नको, मला हे दे ना, हे पापड पाहिजे मला.
अजून घेतो ना पापड, पापड
एवढं मोठं खाता जाणार नाही ह्याच्यामध्ये.
मग थोडं थोडं घ्या ना, अजून घ्या ना.
<laughs> पुन्हा राहायचं नाही माझ्या हिश्श्याचं. मित्रांनो कधी हा तू कधी पण मला देत नाही, मला माहिती नाही, पापड देत नाही लवकर.
कोण खाणार का अजून? जेवणे राहिले तर
काय माझा पापड फेवरेट आहे, तुला पण माहिती आहे.
तळते कोणासाठी? तुमच्यासाठीच आहे ना,
हा राहू द्या, असं म्हणून म्हणूनच येड्यात काढतील लोकाला
लोकांना नाही.
मला. <laughs> तुला काय खायचंय? अय मग खा ना, कर ना चालू.
खिचडी काय आता जेवणच करायचं.
पप्पाला आवाज दे बरं, पप्पाला आवाज दे एक. हां
ते म्हणले की तुम्ही जेवणे करून घ्या, मी दुकान लावतो, भैयाला बसवतो आणि मग मी जेवतो.
अरे बापरे, तसं म्हणले का? ठीक आहे चला.
चला जेवा,
आमचं कधी पण मागे पुढे जेवण होतं, कधीतरी लेट जर जेवण झालं नऊ साडेनऊ दहा वाजता तर मग दुकान लावून सगळ्यांचं जेवण सोबत होतं. नाही तर कधी पप्पा जेवतात अगोदर, कधी आम्ही जेवतो अगोदर, असंच चालू राहतं आमच्यामध्ये. कारण गिरणी पण चालू राहते ना, त्यामुळे गिरणीवर बसावं लागतं, त्यामुळे वेळ होतो सगळ्यांना.
चला ना.
कर ना स्टार्ट, तू कर ना, पहिला घास खातो अगोदर, नंतर मी स्टार्ट करतो. हां <laughs> तुला जेवायचं नाही का?
पहिला
कसं बघतोय बघ ना. आणि
खिचडी मस्त झाली.
हां बरं ठीक आहे, चला मित्रांनो जेवण करतो, बाय.